रोज आभार व्यक्त केल्याने काय बदलतं? आभार व्यक्त करणं म्हणजे काय? एखाद्याच्या मदतीसाठी, उपस्थितीसाठी किंवा प्रेमासाठी दिलेले मनापासूनचे धन्यवाद. यामुळे मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो? तणाव कमी होता, मन शांत राहतं, चिंता आणि निराशा कमी होते. आभार व्यक्त केल्याने नातेसंबंध कसे बदलतात? प्रेम वाढतं, विश्वास निर्माण होतो, आपुलकी जपली जाते. ग्रॅटिट्यूडचा दैनंदिन सराव कसा करावा? रोज झोपण्यापूर्वी तीन गोष्टी लिहा ज्यासाठी तुम्ही आभारी आहात. जेवण सुरू करताना धन्यवाद म्हणा. ज्यांनी मदत केली त्यांना एक मेसेज करा, thank you. आभार व्यक्त केल्याचा रिअल लाईफ इम्पॅक्ट कसा होतो? सकारात्मक विचारसरणी, आपला आत्मविश्वास वाढतो, आयुष्य अधिक समाधानकारक वाटतं. आभार ही छोटी सवय आहे, पण ही सवय खूप मोठा बदल तुमच्या आयुष्यात घडवते. चला तर मग आजपासून सुरुवात करूया. कशी वाटली रील कमेंटमध्ये सांगा आणि आणखी अशा प्रकारच्या रीलसाठी मला फॉलो करा. Thank you.